राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. शरद पवारांचे पुतणे ajit pawar यांच्यासह अनेक नेते पवारांना सोडून गेले. त्यामध्ये दिलीप वळसे पाटील यांच्यासारखे पवारांचे मानसपुत्र, प्रफुल्ल पटेल यांच्यासारखे पवारांचे निकटवर्तीय यांचाही समावेश होता. आता बारामती लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार नव्हे तर sharad pawar ajit pawar असा थेट सामना सुरू झालाय. तरीही पवार गटातील नेत्यांना शरद पवारांचा भरोसा वाटत नाही. sharad pawar कधीही पलटी मारतील अशी एक धास्ती या नेत्यांच्या मनात निर्माण झाली आहे. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचे नेते आपापल्या गटातल्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फळीतल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना एकमेकांशी बिलकुल संबंध ठेवू नका, त्यामुळे जनतेमध्ये गैरसमज पसरतो, आपापल्या गटाचं नुकसान होईल हे आम्ही सहन करणार नाही अशी भीती घालतायत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी गेल्या काही दिवसांमध्ये अनेक भाषणांमधून आता आम्ही पवार काका पुतणे कधीही एकत्र येणार नाही, तुमच्या डोक्यातला तो समज काढून टाका की हे कधीतरी एकत्र येतील आणि आपली पंचाईत होईल असं तुम्ही मानू नका. आम्ही खरंच वेगळे झालो आहोत, आता आम्ही एकत्र येणार नाहीत असं अजितदादांना वारंवार सांगावं लागतंय. त्याचवेळी आपल्या कुठल्याही विरोधकाकडे चहा प्यायला जाऊ नका, निवडणूक होईपर्यंत त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवू नका, तुमचे पाहुणे रावळे नातेगोत्यांचे संबंध निवडणुकीत बाजूला ठेवा, लोकांमध्ये आपण पूर्ण वेगळे झाल्याचा संदेश पोहोचवा, आपल्याच राष्ट्रवादीचे आणि महायुतीचे कामं करा. काम करण्याच्या अडचणी सांगताना कुठल्याही नात्यागोत्याची कारणं मी ऐकून घेणार नाही अशी दमबाजी अजितदादांनी बारामती आणि पुण्यातल्या भाषणांमध्ये केली. त्याचेच रिपिटेशन जयंत पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सुद्धा केलं. तुमचे नातेवाईक मित्र समोरच्या पक्षांमध्ये असले तर ते तुमच्याकडे मुद्दामून चहा प्यायला येतील, लग्न कार्याची पत्रिका घेऊन येतील, पण तुमचे नातेसंबंध निवडणुकीच्या बाहेर ठेवा, निवडणुकीत त्याची सरमिसळ करू नका. त्यामुळे लोकांमध्ये गैरसमज वाढतो आणि आपलं नुकसान होतं, हे तुम्ही अजिबात घडू देऊ नका अशी दमदाटी जयंत पाटील यांनी देखील केली. ajit pawar काय किंवा जयंत पाटील काय, या दोन्ही वरिष्ठ नेत्यांना अशी दमबाजीची भाषा का वापरावी लागली? त्याला कारणही तशीच बळकट आहेत. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाच समज अद्यापही खोलवर रुजलेला आहे की हे दोन्ही पवार काका पुतणे सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. हे मुळात वेगळे झालेलेच नाहीत, हे कधीतरी एकत्र येतील आणि आपण जर एकमेकांच्या विरोधात काम केलं तर पुढे आपलीच गोची होईल. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधले दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फळीतले कार्यकर्ते आणि नेते बिलकुलच एकमेकांविरोधात काम करायला तयार नाहीत. त्यांना पवारांच्या पलटी मारण्याची गॅरंटी आहे आणि त्या गॅरंटीमधूनच त्यांचे दोन्ही गटातील कार्यकर्ते स्वतःच्या राजकीय हितासाठी कोणतीही रिस्क घ्यायला तयार नाहीत.
पण त्यामुळेच राष्ट्रवादी आतून एकच आहे. काका पुतण्यांचे भांडण वरवरचे आणि खोटे आहे. पवारांना कुठल्याही मार्गाने सत्ताच मिळवायची, त्यासाठी ते कधीही पलटी मारू शकतात हे जनमानसात पुरतं रुजलं आणि रुतलं सुद्धा आहे. ते काढून टाकण्याचं फार मोठं आव्हान अजितदादा आणि जयंत पाटलांसारख्या नेत्यांपुढे आहे. हे आव्हान पेलताना या नेत्यांची पुरती दमछाक होत आहे. याला इतिहासाचा आधारही आहे. पहाटेच्या शपथविधीवेळी अजित पवार यांनी पवार यांना धक्का दिला होता. त्यावेळी शरद पवारांनी सगळ्यांना पुन्हा गोळा केलं. अजित पवारांचे राजकीय भवितव्य काय अशी शंका त्यावेळी व्यक्त केली जात होती. मात्र त्यावेळी पवारांनी अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद बहाल केलं, पूर्ण पक्ष त्यांच्या स्वाधीन केला. मग आपण एकमेकांचीच डोकी फोडून घेण्यात काय उपयोग अशी एक संभ्रमित अवस्था कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.